आज आपण आलूचे chips बनवणार आहोत. जर असे बनवून ठेवले ना तर तुम्ही वर्षभर जे आहे ना आलूच्या चिप्सची मजा घेऊ शकता आणि साठवणीचा पदार्थ आहे. तर आलूचे chips छान असे पांढरे शुभ्र तयार करून ठेवू शकता. लागले तेव्हा तुम्ही याला तळून मस्त असे खाऊ शकता. तर मुलांना जर chips आवडतातच तर पॅकेटचे न देता हे अशा प्रकारे दिले ना तर चांगलेच राहील. तर नक्की करून द्या आणि एकदम सोप्या पद्धतीने केलेले आहेत, त्यामुळे चला पटकन रेसिपी बघू. आता आलूचे chips बनवण्यासाठी आता आपल्याला आलू लागतील. तर आलू साधारण मीडियम साईजचे घ्या किंवा मोठाही घेतला तरी चालेल. छोटे साईजचे घेऊ नका, कारण की आलूचे chips काढणे आणि ते टाकणे थोडं कठीण जाईल. त्यामुळे मीडियम साईजचा आलू घ्या किंवा मोठा साईजचा घेतला तरी चालेल. तर त्याच्या आधी छिलके काढून घ्यायचे आणि हे आलू जे आहे ना पाण्यामध्ये टाकून ठेवायचे. तर त्याचा जो काळा वगैरे मळ राहते ना किंवा धूळ वगैरे असेल, त्याला माती असेल तर ते निघून जाईल. आता chips काढायची म्हणजे chips आपण पाडतो ना, ती चिप्सची काय म्हणतो साचा घ्यायचा, किसणी घ्यायची आणि अशा प्रकारे chips पाडून घ्यायचे. आधी जे आहे ना ते सेट करायचं, किती पातळ आणि किती जाड पाहिजे तुम्हाला. एकदम पातळ करू नका, नाहीतर मग ते शिजवल्यानंतर टाकायला कठीण जाईल आणि टाकायला जरी कठीण गेलं तरी कपड्याला चिपकतील आणि मजा येणार नाही खायला. तर बघू शकता अशा प्रकारचे तुम्ही मीडियम जो आहे ना अशा प्रकारे एकदम जाड नाही आणि एकदम पातळ पण नाही, तर अशा प्रकारे chips काढून ते पाण्यामध्ये ठेवा. तर मी सगळे आलूचे जे आहे ना chips छिलके काढून chips तयार केले आणि रात्रभर ठेवले. तर रात्रभर जर तुम्ही अशा प्रकारे ठेवत असाल तर तुरटी टाकून ठेवा, म्हणजे छान असे पांढरे शुभ्र chips होतात. तर मी 5 ते 7 किलोचे बटाटे होते, 5 ते 7 किलो साधारण त्याचे chips काढून रात्रभर पाण्यात ठेवले आणि तुरटी टाकलेली आहे या पाण्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही. आणि आता आपण दुसऱ्या दिवशी याला शिजवणार आहोत. आता बघू शकता दुसऱ्या दिवशी गंजामध्ये छान असं पाणी गरम केलेलं आहे. यामध्ये तुरटीचा छोटा तुकडा टाकायचा, एकदम जास्त नको, कारण की आधी आपण टाकलेलं आहे त्या चिप्सच्या पाण्यामध्ये. तर आणि याच्यामध्ये आता उपवासाला आपण हे यूज करतो म्हणून इथे मी सेंधव मीठ यूज केलेलं आहे. तर तुम्ही कोणतं पण यूज करू शकता. मी उपवासाचं सेंधव मीठ इथे वापरलेलं आहे. तर सेंधव मीठ एकदम खारट राहत नाही जास्त, तर थोडंसं जास्तच टाकलेलं आहे. आता याला पाण्याला छान असं पुन्हा गरम होऊ द्यायचं, उकळी येऊ द्यायची.
आणि chips जास्त वेळ याच्यामध्ये ठेवायचे नाही, नाही तर मग गलल्या जाईल आणि पूर्ण chips आपल्याला बरोबर टाकता येणार नाही. तर पाणी छान असं गरम झालेलं होतं आणि मग यामध्ये मी आलूचे chips टाकलेले आहे थोडे थोडे करून आणि याला फक्त 5 मिनटं ठेवायचं, 5 मिनटाच्या वरतीही ठेवू नका. आणि थोडेसे ना असे एखादा वगैरे काढून, म्हणजे उकळी येण्याची वाट पाहू नका, या पाण्याची जी आहे ना उकळी येण्याची बिलकुल वाट पाहायची नाही. आणि एखादा नाही का असा काढून थोडासा दाबून बघायचा, तो जर असा नरम झाला तर म्हणजे समजायचं की chips थोडेफार असे नरम झालेले आहे. एकदम शिजवायची अशी वाट पाहायची नाही. आता हाच बघू शकता असा नरम होत आहे, बघू शकता फोल्ड होत आहे, कटकन तुटत नाही आहे. त्याच्यामुळे आता हे chips रेडी आहे काढण्यासाठी. बघू शकता आता याला अशा प्रकारच्या चाळणीवर काढा, एका अशा झाऱ्यामध्ये घेऊन इकडे पण पाणी निथळलं जाईल आणि इकडे पण पाणी निथळलं जाईल. तर टोपलं असेल तुमच्याकडे तर टोपल्यामध्ये सुद्धा तुम्ही इथे काढू शकता. माझ्याकडे नव्हते म्हणून मी छोटे छोटे अशा कंटेनरमध्ये काढलेले आहे. नंतर टेरेसवर असा मस्तपैकी कपडा जो आहे ना कॉटनचा छान असा परतून घ्या, म्हणजे असा सॉरी पसरवून घ्या आणि छान याच्यावर सिंगल सिंगल असे आलूचे chips टाकून घ्या. म्हणजे काय होईल, बिलकुल चिपकून टाकायचे नाही, नाहीतर ते एकदम चिपकल्या जातील. बघू शकता. आता तुम्हाला एक सांगते, आलूचे chips जेव्हा शिजवतो ना तेव्हा जास्त वेळ बिलकुल शिजवू नका, फक्त ते नरम आणि थोडेसे जे आहे ना 5 मिनटं त्याला ठेवा. तर पाण्याची उकळी येतपर्यंत वाट पाहायची नाही chips टाकल्यानंतर, नाहीतर ते पूर्ण शिजल्या जाईल. आधीच chips हे पातळ असतात त्यामुळे पटकन शिजले जाईल, ही इथे प्रिकॉशन तुम्ही घ्या. आणि तुरटीचा थोडासा तुकडा त्यामध्ये सुद्धा टाका पाण्यामध्ये शिजवताना. आता हे टाकून छान असे 2 ते 3 दिवस वाळवून घ्यायचे. बघू शकता chips मस्त असे वाळवून झालेले आहे. तर मी एवढूशेच दाखवले तुम्हाला, छान डब्बाभर झाले. 5 ते 7 किलोचे chips मी केलेले होते. आणि 2 ते 3 दिवस चांगल्या कडकडीत उन्हात तापल्यानंतर म्हणजे वाळल्यानंतर छान एका कंटेनरमध्ये भरून ठेवा आणि लागलं तेव्हा अशा प्रकारे तळून घ्या. तर आता आपल्याला हे तळायचे आहे, तर त्यासाठी आपल्याला एकदम कडकडीत तेल नाही पाहिजे. जसं आपण फोडणीला गरम करत असतो त्यानुसार आपल्याला तेल पाहिजे आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारे chips टाकून तळून घ्यायचे. एकदम कडकडीत तेलात तळू नका, नाहीतर हे लाल होतील एकदमच आणि हे तळल्या जाणार म्हणजे लालसर होईल आणि मग ते कडवट लागतात chips वगैरे. तर आधीच ते वाळलेले असतात, पातळ असाल तर त्यामुळे एकदम तेल जास्त गरम करू नका, फोडणीला असते त्यानुसार तेल इथे गरम करा आणि अशा प्रकारे chips तळून खा. तर एकदम सोप्या पद्धतीने chips सांगितलेले आहे.
आणि वर्षभर टिकतात. तर नक्की करून बघा. मुलांना आपल्याला कधीकधी जे आहे ना इच्छा होते खाण्याची किंवा उपवास असतो किंवा मुलांनाही chips खावेसे वाटतात, मग पॅकेटचे मागतात, तर पॅकेटचे न देता तुम्ही अशा प्रकारचे घरचे chips मुलांना तळून द्या छान छान. त्यावर थोडंसं मीठ किंवा थोडासा चाट मसाला, थोडंसं तिखट अशा प्रकारे जर टाकलं तर मुलांना अजून आवडेल. नक्की द्या. तर व्हिडिओ आवडला तुम्हाला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा कोणाला जर व्हिडिओ पाहिजे असेल हा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर. तर पुन्हा सांगते तुम्हाला, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा इथे तुम्ही करू शकता. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.